नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग या मालिकेत पूर्ण जुलै महिना विलास मर्डर केस खून खटला दाखवण्यात आला होता. अखेर दोन वर्ष चाललेल्या या खून खटल्याचा निकाल तीस जुलै रोजी लागला होता. मुळात ही संपूर्ण मालिका या खून खटल्यावर आधारित होती. अखेर प्रेक्षकांच्या आग्रहाखातर या मालिकेच्या निर्मात्यांनी आणि चॅनलने या खून खटल्याचा निकाल दाखवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळेच या खून खटल्याचा नेमका निकाल काय लागणार याकडे या मालिकेच्या चाहत्यांच्या नजरा होत्या. स्टार प्रवाहने सुद्धा या निकालासंदर्भात भरपूर प्रमोशन सुद्धा केलं होतं. अशातच गेल्या आठवड्याचा मालिकांचा टी आर पी रिपोर्ट समोर आला आहे. यामध्ये ठरलं तर मग या मालिकेला बंपर टी आर पी मिळाला आहे. तर मंडळी, सव्वीस जुलै ते एक ऑगस्ट या कालावधीमधील मालिकांच्या टी आर पी रिपोर्टनुसार ठरलं तर मग या मालिकेतील विलास मर्डर केस खून खटल्याच्या निकालाचा शेवटचा हप्ता हा मालिकेला लाभदायक ठरला असून तब्बल सात पॉईंट एक एवढा टी आर पी या मालिकेने घेतला आहे. त्यामुळे बऱ्याच कालावधीनंतर ठरलं तर मग या मालिकेने सातच्या वर टी आर पी घेतला आहे. तर मित्रांनो, वात्सल्य आश्रम केस निकालमुळे स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग या मालिकेने तब्बल सात पॉईंट एक एवढी रेटिंग घेतली आहे आणि ही मालिका पुन्हा एकदा महाराष्ट्राची नंबर वन मालिका बनली आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचे, यासोबतच ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.